चला नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे सर्वांचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चला जॉईन व्हायचं पटपट पटपट. मध्यरात्रीच्या या ठिकाणी जर बघितलं तर solapur पोलिस प्रशासनानं या ठिकाणी बऱ्याच जणांना गुलालाची संधी दिलेली आहे. ठीक आहे, चला सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. चला बघूया किती जणांना या ठिकाणी किती जणांचे कशा पद्धतीचे या ठिकाणी निकाल आलेले आहेत. तो solapur जिल्हा, चला बघा या ठिकाणी जर बघितलं तर solapur जिल्ह्याची ही एक मेरिट list आलेली आहे. solapur पोलिस प्रशासनानं ही list या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आता हा व्हिडिओ टाकण्यामागं प्रमुख उद्देश असा आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये होणाऱ्या ज्या काही इतर जिल्ह्याच्या परीक्षा आहेत त्या परीक्षांची तयारी करत असताना किंवा आपल्याला कुठपर्यंत तयारी करायची आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल की एकंदरीतरित्या या ठिकाणी याचं मेरिट किती आहे, किती प्रमाणामध्ये या ठिकाणी याचे आपल्याला प्रश्नांपर्यंत तयारी करायची आणि final लिस्टमध्ये येण्यासाठी कुठपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता ग्राउंड वगैरे बऱ्याच जणांचे बऱ्याच जिल्ह्याचे झालेले आहेत आणि काही जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा सुद्धा पार पडलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर आता काही जिल्ह्यांच्या बाकी आहेत. आता याचा फायदा जर बघितला तर तुम्ही सुद्धा पाहून घ्या की नेमके Cutoff किती लागणार आहेत. ठीक आहे, चला माझा आवाज क्लिअर येतोय का एकदा सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. चलो आवाज क्लिअर येतोय का? चला लक्षात येऊन जाईल तुमच्या की नेमका कार्यक्रम कसा आहे. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत येणारी police भरती असेल किंवा आता होणारे जे काही पेपर असतील त्यांची तयारी कशा पद्धतीने करायची. जा चालू घडामोडीचं लेक्चर या ठिकाणी सुरू होतं आणि नेमकं बघत होतो की फोन येत होते, मध्ये मध्ये डिस्टर्ब होत होतं. तुम्ही बघितलं असेल, जर लेक्चर बघितलं नसेल तर मी या ठिकाणी एका बाजूला जाऊन बघत होतो, तर कंटिन्यू फोन येत होते की काय म्हणजे कशा संदर्भामध्ये कल्पना नेमकी नेमकी या ठिकाणी अचानक लेक्चर येईल का काय, नेमकं या ठिकाणी असा निकाल येईल का काय, बरोबर. पण ते फोन आले आणि याच्यानंतर मी बघितलं, चेक केलं की विद्यार्थ्यांना फोन वगैरे करून बघितले, बरेच जण काही आनंदाच्या भरामध्ये सांगत होते सर result आलाय, या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये या या रँकला नाव आहेत किंवा अशा प्रकारचे बरेच सांगत होते. पण शेवटी आणि काही जणांचे असे आले होते की सर एक मार्काने गेला, दोन मार्काने गेला. ती गोष्ट इथून पुढच्या वेळेमध्ये होऊ नये यासाठी आपल्याला इथून पुढे काय करायचंय, थोडंसं Revision ला जास्त प्रमाणामध्ये भर द्यायचा आहे, बरोबर. हा महत्वाचा याच्यामध्ये फॅक्टर आहे. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगून देतो की याच्यामध्ये तयारी करत असताना इथून पुढे जे जिल्हे बाकी आहेत त्यांच्यासाठी नेमकी काय त्यांनी केलं पाहिजे, बरोबर. हा Cutoff एवढा लागलाय तर आता इथून पुढच्या जिल्ह्यांचा काय लागेल आणि इथून पुढे होणाऱ्या ज्या काही राहिलेल्या परीक्षा आहेत त्यांच्यासाठी काय करायचंय, तर ठीक आहे, जास्तीत जास्त Revision करा आणि स्पेसिफिक टॉपिकला आपण काय केलं पाहिजे, इथं भर दिला पाहिजे, बरोबर. अलीकडच्या अलीकडच्या चालू घडामोडी तुम्हाला विचारले जात आहेत. जीकेचा प्रश्न जर जीके मध्ये जर बघितलं चालू घडामोडीच्या अलीकडच्या अगदी म्हणजे या ठिकाणी या पंधरा दिवसातल्या चालू घडामोडीवरती भर दिलेला पाहायला मिळतोय. या सगळ्या गोष्टी पाहत असताना तुम्हाला हा कट ऑफ लक्षात येऊ सांगणार आहे की नेमका येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही कुठपर्यंत पोहोचताय. सगळ्यांना लिंक शेअर करायचे, तुमचे कोणी मित्र तयारी करत असतील सगळ्यांना या ठिकाणी कळू द्या, फक्त solapur जिल्ह्याचेच नाही, solapur चे असतील तर त्यांना कळू द्याच कळू द्या, पण इतर जिल्ह्यामध्ये ज्यांच्या परीक्षा खास करून बाकी आहेत त्यांच्यासाठी निश्चितपणे कळू द्या की याचा जो इम्पॅक्ट आहे तो तुम्हाला कसा तुमच्या परीक्षेसाठी महत्वपूर्ण या ठिकाणी ठरणार आहे. ठीक आहे, सो बघा या ठिकाणी इथं जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल याच्यामध्ये कट ऑफ दिलेलं बघा, याच्यामध्ये काय सांगितलंय तुम्हाला लक्षात येऊन जाईल. बघा, सो police आयुक्तालय solapur शहर, solapur शहर साठीचा हा या ठिकाणी निकाल तुमच्या समोर आहे. आणि काय म्हटलेलं आहे निकालामध्ये तर बघा, police भरती शिपाई दोन हजार तेवीस, बरोबर, police शिपाई भरती दोन हजार तेवीस ची ही list आहे. याच्यामध्ये उमेदवारांची शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा आणि एनसीसी चे गुण एकत्रित करून गुणवत्ता यादी खालीलप्रमाणे जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे आता ही गुणवत्ता यादी काय केलेली आहे, जाहीर केलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. चला पटपट पटपट सगळ्यांनी या ठिकाणी लिंक शेअर करायची आहे police भरती करणाऱ्या मित्रांपर्यंत, कारण हा व्हिडिओ जो आहे हे तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शनपर ठरणार आहे, त्यामुळे याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होईलच. ठीक आहे, बघा इथं जर बघितलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल तुम्हाला काय सांगितलं, कशाच्या आधारे सांगितलं इथं गुणवत्ता यादी जाहीर केल्याचं, तर इथं शारीरिक चाचणी म्हणजे फिजिकल असेल, लेखी परीक्षा आहे आणि एनसीचे गुण एकंदरीत या ठिकाणी कन्सिडर करून काय केलेलं आहे, ही लेखी परीक्षेची गुणवत्ता यादी solapur शहरनं जारी केलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कट ऑफचा नेमका फॅक्टर काय आहे बघा, कट ऑफ जर बघितलं इथं हायेस्ट गुण जर बघितला एकंदरीत तुम्हाला पाहायला मिळेल इथं एकशे एकोणीस मार्कवाला जो आहे, एकोणीस एकशे एकोणीस मार्कवाला कॅन्डिडेट जो आहे तो इथं टॉपला असलेला पाहायला मिळतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, इथं तुम्हाला पाहायला मिळेल त्याला फिजिकलची त्याचं किती होतं त्रेचाळीस, त्याला रिटर्नचे मार्क किती आहेत लक्षात ठेवायचं शहात्तर, रिटर्न शहात्तर आणि फिजिकल त्रेचाळीस अशा एकूण गुणांसह तो या ठिकाणी एकशे एकोणीस मार्क घेऊन काय झालेला आहे तर इथं टॉपला राहिलेला आहे. लेखी परीक्षेमध्ये त्याला किती आहेत शहात्तर गुण, म्हणजेच काय तर इथं लक्षात ठेवायचं येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यांची तयारी करत असताना कमीत कमी आपल्याला काय करायचं आहे तर इथे या ठिकाणी सत्तर प्लस तरी जायचं, कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यान आपल्याला काय करायचंय तर राहायचं आहे, बरोबर. इथं solapur चा जर बघितला तर तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, solapur मध्ये जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणीस मार्क घेऊन टॉपला राहिलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला आपल्याला काय करायचंय सत्तर प्लस, कमीत कमी या ठिकाणी सत्तर प्लस सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला काय करायचंय शंभर पैकी जायचं आहे. ही Strategy ठेवूनच आपल्याला इथून पुढे काय करायचंय, जेवढा वेळ मिळेल स्व या ठिकाणी चोवीस तास मिळत असतील तर चोवीस तास अभ्यास करा, हरकत नाही. कारण काही police भरतीचे अभ्यास म्हणजे या ठिकाणी एक तासामध्ये तुमचं काही वाकडं होणार नाहीये तिथं दोन तासामध्ये.
ठीक आहे, दोन तासामध्ये कुठे टेम्परामेंट मेंटेन करायचे नाही किंवा काय नाही, काहीच नाही, डायरेक्ट तुम्हाला काय करायचंय, पेपर द्यायचा आहे. त्याच्यामुळे याचा या ठिकाणी फायदा करून घ्या. इथपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आणि येणाऱ्या जेवढा वेळ मिळेल जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये या ठिकाणी फक्त आणि फक्त अलीकडचे कंटेंट करायचे, लक्षात ठेवा. आणि ज्या टॉपिकवरती प्रश्नपत्रिका तर तुमच्या समोर आलेल्या आहेत त्या मॅक्झिमम प्रश्नपत्रिकांमधले मॅथ्स रिझनिंगचे प्रश्न सॉल्व्ह करून बघा, मराठी सॉल्व्ह करून बघा त्याच्या माध्यमातून. आणि जीके जो आहे, जीकेचे प्रश्न नाही सॉल्व्ह केले तरी चालतील, फक्त काय करायचंय अलीकडचे Current affairs Revision करायचे आहेत. मग दी म्हणून मी पंधरा दिवसाचे जे केले तरी चालतील. ठीक आहे, अगदी पंधरा दिवसाचे तुम्हाला वर्ल्ड कप मधले प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला तयारी करत असताना अलीकडचे अगदी या ठिकाणी रिसेंटचे तुम्हाला काय करायचे तर जीके ची तयारी करायची आहे. आणि मॅथ रिझनिंगचे प्रश्न तेच सॉल्व्ह करायचे, पॅटर्न जवळपास सगळीकडे समान प्रमाणामध्येच विचारलेला पाहायला मिळतोय. तुम्ही जर गोंदियाचा पेपर बघितला असेल ना, गोंदियाचा तो एकदम विचित्र जबरदस्त पेपर आहे, तो वेगळा पेपर आहे, तो एकदा चेक करा, त्याच्या माध्यमातून त्याचं थोडंसं या ठिकाणी अनालिसिस करा. ठीक आहे, तो पेपर एकदा व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या, काय नेमका मॅटर आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे. हा solapur जिल्ह्याचा या ठिकाणी निकाल आहे. हायेस्ट किती आहे तर तो जनरलचा, जनरल ओपन कॅटेगरी मधला जनरलचा आहे एकशे एकोणीस मार्कासह. ठीक आहे, मग याच्या अंतर्गत या ठिकाणी बाकीचे किती असतील तर तुम्हाला इथं फिजिकलला किती असले पाहिजे तर या ठिकाणी लक्षात ठेवायचंय इथं चाळीस ते चाळीस या ठिकाणी चाळीस, आता झाले त्यांचे होऊन जाऊ द्या. ठीक आहे, फक्त लेखी परीक्षेला आता इथून पुढे मार्क तर चाळीस तुमच्या फिजिकलचे असतील तर आपण काय करायचं आहे तर इथं लेखी परीक्षेला पंच्याहत्तर गुण घ्यायचे, म्हणजे एकूण आपण कुठपर्यंत गेलो पाहिजे तर काहीही करून एकशे पंधरा प्लसच राहायचंय आपल्याला, लक्षात ठेवा एकशे पंधरा प्लसच राहायचं आहे, हेच कन्सिडर करून चालायचंय. ठीक आहे, दीडशे जेवढे या ठिकाणी येतील दीडशे पैकी आपल्याला कमीत कमी दीडशे सॉरी कमीत कमी एकशे पंधरा मार्क घेऊनच पुढे चालायचंय, तर आणि तरच आपल्या या ठिकाणी कुठेतरी यादीमध्ये नाव असणार आहे. ठीक आहे, ज्यांचा गेलाय त्यांनी या ठिकाणी रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या काही परीक्षा राहतील त्या परीक्षांची तयारी करायची आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या काही भरपूर ऍडव्हर्टाइजमेंट आहेत आणि केलेला अभ्यास तुमचा वायाला जाणार नाही, बरोबर. दोन दिवस थोडं रिलॅक्स व्हा, आणखीन पुन्हा एकदा नव्यानं तयार करा. ठीक आहे, कारण गृह मंत्रालयानं पुन्हा सांगितलं की नऊ हजाराची भरती याच्यामध्ये केली जाणार आहे पुन्हा अजून एकदा, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं गाफीलता मनामध्ये आणू नका. आत्ताच या ठिकाणी जानेवारीमध्ये जॉईनिंग झाल्या होत्या, तर त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा काय होणार आहे तर या ठिकाणी खूप नाही, तुम्हाला या ठिकाणी डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा भरती प्रक्रिया राबवली जाईल. सरकार स्थापन झालं, पुन्हा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, कारण तो वयाचा एक मॅटर आहे बघा. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट काय करणार आहे, लवकरात लवकर पुढची भरती सुद्धा या ठिकाणी आणणार आहे, ती कमीत कमी नऊ हजार जागा असणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी मनामध्ये न्यूनगंड बाळगायचं नाहीये, कुठेही प्रकारची निराशेला तर अजिबात स्थान द्यायचं नाहीये. इथून पुढे आपण कमी कुठं पडलोय, जीके मध्ये कमी पडलोय, जीके चे प्रश्न इथून कमीत कमी पाच हजार प्रश्न सोडविल तरच परीक्षेला जाईल, तोपर्यंत शांत बसायचं नाही, तोपर्यंत या ठिकाणी निश्चित निश्चिंत राहायचं नाही आणि मरगळ तर अजिबातच नाही, निराशा तर नाहीच नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं ज्या परीक्षा ज्या ज्या एकूण चार शिक्षण होते, त्यामध्ये तुम्हाला मराठी पाहायला मिळतोय, मॅथ्स रिजनिंग गणित बुद्धिमत्ता पाहायला मिळाला, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जीके असेल. जो पोर्शन आपल्याला कमी असणार आहे त्या पोर्शन मध्ये कमीत कमी टार्गेट ठेवायचं की इथून पुढे पाच हजार प्रश्न सॉल्व्ह करीन म्हणजे करीनच आणि तेव्हाच येणाऱ्या परीक्षेला पुढे जाईल, सामोरं जाईल. या पद्धतीने या ठिकाणी तयारीला सामोरं जा, येणाऱ्या परीक्षेला सामोरं जा. आणि या police भरतीच्या नंतर सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी इतर भरती प्रक्रिया येणार आहेत. महानगरपालिकांच्या जाहिराती असतील, इतर या ठिकाणी भरती प्रक्रियेच्या जाहिराती असतील, त्या सगळ्यांची तयारी तुम्हाला करायची आहे. केलेला अभ्यास जवळपास सगळीकडे समान आहे. कुठं करावं लागेल, थोडंफार इंग्लिशची तयारी करावं लागेल, ठीक आहे, ती होऊन जाते. काही गोष्टी पाठच करायच्या, त्या निश्चितपणे आपण सांगतच असतो, ठीक आहे. आताही तुम्ही जीकेचं जर बघितलं, जीके असतील किंवा इथं येणारे प्रश्न असतील, आपल्या सगळ्या लेक्चर्स मधून जसे प्रश्न सांगितलेले होते ते ऍज it is आलेले आहेत. आणि म्हणूनच पोरांचे फोन आले होते की सर selection झालं, पहिला फोन तुम्हाला करतोय, ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी फोन आलेले होते. निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊन जाईल, ठीक आहे. फक्त तयारी काय करायची तर एकशे पंधरा प्लस, म्हणजे आता इथे या ठिकाणी हायेस्ट किती लागलाय एकशे एकोणीस ना, तर आपण एकशे पंधरा सुद्धा टार्गेट नाही ठेवायचंय, किती ठेवायचंय एकशे वीसच्या आसपास ठेवायचंय. एकशे वीसच्या म्हणजे एकशे एकोणीसच्याच मागे पुढे सगळे कट ऑफ तुम्हाला लागणार आहेत. solapur जिल्ह्याचा तो तो येथे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, बरोबर. म्हणून एकशे वीसच टार्गेट आपण काय करायचं, एकशे वीस ठेवायचंय. याचा कट ऑफ जरी एकशे एकोणीस लागला असला तरी सगळ्या कॅटेगरीच्या कॅन्डिडेटने म्हणतोय मी, मागे पुढे कुठेही तुम्हाला राहायचं नाही. या पद्धतीने तयारी करा, शंभर टक्के तुमचं काय होणार आहे, selection होणार आहे. आणि जरी police भरतीमध्ये कोणाचं झालं नसेल त्यांनी निराश न होता येणाऱ्या परीक्षांची पुन्हा एकदा तयारीला लागा, ठीक आहे. ज्या पद्धतीने म्हणून तुम्हाला की प्रॉपर तयारी होऊन जाते, तयारी होऊन जाते म्हणजे जातेच. काय राहतंय तुमच्याकडे फक्त या ठिकाणी तुम्ही मराठी केलंय, तुम्ही जीके केलंय, तुम्ही गणित केलंय, तुम्ही बुद्धिमत्ता केलंय, राहतंय काय तर या ठिकाणी राहतोय फक्त तुमचा इंग्लिशचा पोर्शन. तर इंग्लिश या ठिकाणी बिनधास्त पद्धतीनं इथं व्यवस्थित करून घ्यायचं. काही स्पेसिफिक टॉपिक असतात, काही स्पेसिफिक मेथड असतात, त्या मेथडच्या माध्यमातून जर गेलात तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इंग्लिश सुद्धा सोपं जाणारच आहे, ठीक आहे. काही गोष्टी पाठच करायच्या असतात, त्याच्यावरती पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जात असतात. ते टॉपिक तुम्ही जर केले, कुठल्याही प्रकारचं भीती मनामध्ये नाही बाळगली तर शंभर टक्के तुम्ही पास होणार आहातच, ठीक आहे. असे या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. टॉपचा आहे एकशे एकोणीस, दुसऱ्या क्रमांकाची एकशे बारा असलेला पाहायला मिळतो बघा, ठीक आहे. एकशे बारा नंतर जर बघितलं एकशे नऊ चे तीन कॅन्डिडेट आहेत. जसं जसं खाली आलं तसं ते समान मार्क पडलेले कॅन्डिडेट तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहेत. आणि अशा प्रकारची ही यादी इथं तुम्हाला पाहायला मिळते आहे. किती कॅन्डिडेट सिलेक्ट झालेत बघा, इथं तुम्हाला पाहायला मिळेल. तीन पेजेस याच्यामध्ये लक्षात येऊन जाते, ठीक आहे. ही दो एकशे शहात्तर कॅन्डिडेटची या ठिकाणी यादी इथं जारी करण्यात आलेली तुम्हाला पाहायला मिळते आहे. एकशे शहात्तर कॅन्डिडेट आहेत आणि त्याच्यामध्ये जे एकशे शहात्तरव्या क्रमांक, आता इथं क्रमाने दिलेले आहे, एकशे शहात्तरव्या क्रमांकावरती असणारा कॅन्डिडेट किती मार्काचा आहे तर लक्षात ठेवा इथं सहासष्ट मार्काचा आहे फक्त. त्याची कॅटेगरी कोणती तर लक्षात ठेवायचं प्रोजेक्ट अफेक्टेड, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त आपण म्हणूया, प्रकल्पग्रस्त असा कॅन्डिडेट आहे. त्याला सहासष्ट मार्क या ठिकाणी पडलेले तुम्हाला पाहायला मिळतील. बघ या पद्धतीने या ठिकाणी ही तुमची list आलेली आहे आणि याच प्रमाणामध्ये तुमच्या बाकीच्या सुद्धा list असतील. मी तुम्हाला म्हटलं की या ठिकाणी पेपरवर डिपेंड करतच करतं, पण तुम्ही टार्गेट ठेवत असताना हे हाय लेवलचं ठेवा, जास्तीत जास्त मार्क्स ठेवा, निश्चितपणे selection होणार आहे. आणि तयारी करत असताना आणखीन जास्त मजबूती जे आपले वीक पॉईंट आहेत त्याला तुम्ही काय करायचंय, प्लस पॉईंट करण्याचा प्रयत्न करायचा, तर आणि तरच तुम्ही तयारी व्यवस्थित पद्धतीने होणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबूया. ही मेरिट list आलेली आहे, निश्चितपणे आणखीन जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, याचा निश्चितपणे फायदा होईल. येणाऱ्या परीक्षा ज्यांच्या झाल्या नाहीत त्यांच्यासाठी तर सांगा सांगा, ठीक आहे, त्यांना तर निश्चितपणे ही शेअर करायची आहेच. ठीक आहे, चलो जास्त वेळ घेत नाही, चालेल, चलो thank you, thank you so much. काही प्रश्न असतील तर विचारत चला, अदरवाईज आपल्याला थांबता येईल. police भरती तयारी करणारे कॅन्डिडेट लक्षात ठेवायचंय की आपल्याला कुठपर्यंत जायचं या list मेरिट list वरून आणि पेपरच्या पातळीवरून, पेपरच्या काठिण्य पातळीवरून ठरवता येऊ शकतं. अजून ज्यांचे पेपर राहिले त्यांच्यासाठी निश्चितपणे फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे, चला जिकडची ग्राउंड या ठिकाणी बाकी आहे तिथं निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होईलच. चालेल, चलो ऑल the best.